तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी santosh gandhile, santosh gandhile या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण इंग्लिश ग्रामरमधला एक अतिशय महत्त्वाचा प्रकार, ज्याला बेसिक म्हटलं जातं, तो प्रकार आज आपण शिकणार आहोत, की ज्याचं नाव आहे केस. आता केस हे नाव उच्चारल्याबरोबर तुमच्या सर्वांचं लक्ष माझ्या केसावर जाईल, परंतु या केसचा आणि या केसचा काही संबंध नाही. परंतु एक गोष्ट मात्र आवर्जून सांगू शकतो, माणसाला आयुष्यामध्ये केस नसले तरी चालतील, पण माणसानं गेलेली केस नसावं. तर चला, केस म्हणजे नेमकं काय? त्याला मराठीमध्ये आपण विभक्ती म्हणतो. मराठीमध्ये तुम्ही बऱ्याचशा विभक्त्या वगैरे हे प्रकार ऐकले असतील किंवा शब्दसुद्धा ऐकले असतील. तर वाक्यातील क्रियापदाचा नाम व सर्वनाम याच्याशी जो काही संबंध आहे किंवा इतर शब्दाशी काही संबंध आहे, तो ज्या विकारानं सांगितला जातो त्यालाच इंग्लिशमध्ये केस, तर मराठीमध्ये काय म्हणत असतो आपण? विभक्ती म्हणत असतो. आताच तुम्हाला या डेफिनेशनवर व्याख्या केसची काही तेवढी लक्षात येणार नाही, परंतु जसजसे मी त्याचे प्रकार सांगेन तुम्हाला तसतसं ऑलरेडी तुम्हाला त्या गोष्टी कळत जातील. तर चला आपण काइंड ऑफ केस म्हणजे केसचे प्रकार, इंग्रजीमध्ये केसचे किती प्रकार आहेत असा जर प्रश्न कोणी जर विचारला तर इंग्रजीमध्ये विभक्तीचे किंवा केसचे एकूण सहा प्रकार आहेत. त्यातला जो पहिला प्रकार आहे त्याला नॉमिनेटिव्ह केस म्हणतात. पहिल्या प्रकाराला काय म्हणतात? नॉमिनेटिव्ह केस. आणि मराठीमध्ये त्याला काय म्हणतात? प्रथमा विभक्ती. म्हणजेच आता प्रथमा विभक्तीची व्याख्या काय सांगता येईल तुम्हाला? दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा कर्त्याशी जो काही संबंध असतो त्यालाच आपण काय म्हणत असतो? नॉमिनेटिव्ह केस म्हणत असतो. आता हे एवढ्याही जर भानगडीत जायचं नसेल तुम्हाला तर सरळ सरळ दिलेल्या वाक्यातील क्रियापदाला जर हुन प्रश्न विचारला आणि त्याचं जे काही उत्तर आलं ते उत्तर म्हणजे कर्ता असते आणि कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीत असते. आता फॉर एक्झाम्पल बघू, Monika reads a book, Monika पुस्तक वाचते. चांगली गोष्ट आहे, पुस्तक वाचले पाहिजेत माणसानं. आता या वाक्यामध्ये आपण हुन प्रश्न विचारू, हु रीड्स अ बुक, कोण पुस्तक वाचते? काय आलं आन्सर आपलं? मोनिका. म्हणजे कधी लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीत असतो आणि प्रथमा विभक्तीतल्या कर्त्याला कुठल्याही प्रकारचा प्रत्यय त्या ठिकाणी लागलेला नसतो. त्याच्यानंतर दुसरी जी केस आहे त्याला ऑब्जेक्टिव्ह केस म्हणतात. ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे द्वितीय विभक्ती. आता अगोदर काय सांगितलं होतं, दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा कर्ता हा प्रथमा विभक्तीत असतो. अगदी त्याच्या उलट दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचे कर्म हे नेहमी कुठल्या विभक्तीमध्ये असते? द्वितीय विभक्तीमध्ये असते. For example, Kapil caught a ball, म्हणजे कपिलनं चेंडू पकडला. कपिलने चेंडू पकडला. आता दिलेल्या वाक्यातील क्रियापदाला जर समजा आपण व्हॉट किंवा हुम यानं जर प्रश्न विचारला आणि त्याचं जे काही उत्तर आलं ते वाक्याचं काय असतंय? कर्म असते. जसं दिलेल्या वाक्यातील क्रियापदाला जर आपण हुन प्रश्न विचारला तर डेफिनेटली आपल्याला काय मिळत असतो? त्या वाक्याचा कर्ता मिळत असतो. अगदी तसंच दिलेल्या वाक्यातील क्रियापदाला जर व्हॉट किंवा हुम जर प्रश्न विचारला आणि दोन्हीचे जर उत्तर आले तर समजायचं हिच्यामध्ये दोन कर्म आहेत, मात्र एकाचं जर उत्तर आलं तर त्याला काय म्हणायचं? एकच कर्म आहे. आता कपिल कॉट अ बॉल म्हणजे कपिलनं चेंडू पकडला.
What caught Kapil? What caught a ball? आपलं sorry, what Kapil caught? कपिलनं काय पकडलं? काय आलं उत्तर त्याचं? अ बॉल आलं. लक्षात? म्हणजे दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचे कर्म हे नेहमी द्वितीय विभक्तीमध्ये असतात. आता इंटरेस्टिंग, ही तिसरी विभक्ती बघा, इथं व्यवस्थित लक्ष ठेवा. याला डेटिव्ह केस म्हणतात किंवा मराठीमध्ये आपण त्याला चतुर्थी विभक्ती म्हणतो. जर समजा दिलेल्या वाक्यात एकाच वाक्यात दोन्ही कर्म आले असतील, एक डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि दुसरा इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. डायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे काय? जी वस्तू आपण देत असतो त्याला डायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणतात आणि वस्तू ज्याला दिली जाते त्याला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणतात. म्हणजे व्हॉटचं उत्तर हे डायरेक्ट ऑब्जेक्ट असते आणि हुमचं उत्तर हे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट असते. असे दोन्ही कर्म जर एकाच वाक्यामध्ये जर आले असतील तर त्याला डेटिव्ह केस असं म्हणतात. आता for example, I gave him a book, मी त्याला एक पुस्तक दिलं. ठीक आहे. बघा, I gave him a book. आता या वाक्यात व्हॉटनं प्रश्न विचारू, what I gave, काय मी दिलं? काय आलं उत्तर याचं? अ बुक आलं. हुम गिव्ह, कोणाला दिलं? त्याला दिलं, बरोबर आहे. म्हणजे हिम, त्याला दिलं. अशा पद्धतीनं दोन्ही उत्तर आले एकाच वाक्यात, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट अशा पद्धतीचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे दोन कर्म जर आले असतील तर त्यालाच काय म्हणत असतात? डेटिव्ह केस असं म्हणत असतात. त्यानंतर चौथा जो प्रकार आहे त्याला ॲब्लेटिव्ह केस म्हणतात. ॲब्लेटिव्ह केस म्हणजे पंचमी विभक्ती. तुम्ही मराठीमध्ये ऐकलं असेल, उन हुन नावाचा प्रत्यय जर लागला असेल तर त्याला पंचमी विभक्ती म्हणतात. बघा आता इथं लागतो का तशा पद्धतीनं. बघा, I got a letter म्हणजे मला पत्र मिळालं. कोणाकडून मिळालं? From my friend. From कोणाकडून? उन हुन. काय सांगितलं मी? उन हुन, माझ्या मित्राकडून. उन माझ्या मित्राकडून मिळाले. अशा पद्धतीचा जर प्रत्यय आला असेल तर त्याला काय म्हणत असतात? पंचमी विभक्ती असं म्हणत असतात. त्याच्यानंतरची जी पाचवी केस आहे त्याला पजेसिव्ह केस म्हणतात. पजेसिव्ह केस म्हणजे षष्ठी विभक्ती. आता षष्ठी विभक्ती म्हणजे काय? एखाद्या गोष्टीवर जर कोणी मालकी जर त्या ठिकाणी सांगत असेल किंवा स्वतःचं स्वामित्व सांगत असेल किंवा स्वतःचा जर अधिकार सांगत असेल तर अशा शब्दाला काय म्हणत असतो आपण? पजेसिव्ह केस किंवा षष्ठी विभक्ती म्हणतो. आता फॉर एक्झाम्पल, राम्स बुक. आता इथं रामला काय लागलेलं आहे? अपास्ट्रॉफी एस लागलेला आहे, बरोबर आहे. या अपास्ट्रॉफी एसचा दुसरा तिसरा अर्थ काही निघत नसून सरळ सरळ चा, ची, चे निघतो. म्हणजे राम्स बुक म्हणजे कोणाचं पुस्तक आहे? रामचे पुस्तक. आता इथं करता पुरुषवाचक असल्यामुळं चे, स्त्रीवाचक असला तर ची घेतला असतं, नपुसकलिंगी असता तर आपण चे घेतला असतं. राम्स बुक, रामचे पुस्तक. किंवा name of village. Name of village म्हणजे गावाचे नाव. आता इथं ऑफचा सुद्धा अर्थ तोच होतो. म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये जर समजा नामाला किंवा सर्वनामाला अपास्ट्रॉफी एस लागला असेल किंवा ऑफच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी मालकी दाखवली असेल तर त्या वाक्यामध्ये पजेसिव्ह केस किंवा षष्ठी विभक्ती असते. आणि सगळ्यात शेवटची केस म्हणजे वोकेटिव्ह केस. वोकेटिव्ह केस म्हणजे संबोधन विभक्ती. संबोधन विभक्ती म्हणजे काय? मराठीमध्ये जसे आपण हाक मारत असताना कोणाच्या तरी नावाचा संबोध करत असतो किंवा संबोधन करत असतो किंवा उल्लेख करत असतो, इंग्रजीमध्ये सुद्धा अगदी तशाच पद्धतीनं बऱ्याचशा वेळा कोणाच्या तरी नावाचा उल्लेख केला जातो त्यावेळेस वोकेटिव्ह केस वापरतात. For example, father said. Father said म्हणजे वडील म्हणाले. काय म्हणाले? Krishna Come in. वडील काय म्हणाले? कृष्णा इकडे, म्हणजे कृष्णाला हाक मारलेली आहे किंवा कृष्णाला संबोधन केलेले आहे. अशा पद्धतीनं जर डायरेक्टली कोणाला जर हाक मारली असेल किंवा संबोधन जर केलं असेल तर त्याला व्होकेटिव्ह केस असं म्हणतात. तर अशा पद्धतीने इंग्रजीमध्ये एकूण केसचे सहा प्रकार आहेत. हे सहाही प्रकार तुम्हाला समजले असतील अशी अपेक्षा करू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त एज्युकेशन ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद.